झिंझिण्यांपासून त्वरित आराम मिळवा. सेन्सोडाईन रॅपिड रिलीफ.
रोज असंच जेवत जा ना.
मग
जेवतो ना म्हणा.
कधी जेवतो? मला दिसलाच नाही तू जेवताना असं.
मला जागा बघत बसायची गरज नाही ना.
माझा झालं.
झालं हा काय?
माझं झालंय, तुला माहिती आहे.
खाऊन घे, खाऊन घे तो भात.
आम्ही टी व्ही बघतोय ना.
तिखट नाही ना भाजी?
तुमच्या छोटूशा फॅमिलीसाठी
तिखट आहे का?
आवडली का तुला?
बाबो, तुला आवडली का? आपण परत आणू आता मंगळवारी.
काय का
काय तुला आवडती ना?
सर, आपले प्रोडक्ट मार्केटमध्ये लॉन्च झालेले आहेत.
तू खा, तू
हे बघा. Okay, wonderful.
तू खा.
हे
तू का तेवढं तेवढं का?
सुपर.
हं, खा
हे
भात, खा भात. खात तर काही नाही.
really good work, good work.
अरे नुसती भाजी कुठे घेतो? भात घे ना ते.
खा ना. खा.
तू बी खा, त्या आईला खाऊ नको घालू, तू बी खा. हा, घाल तोंडात.
डोळे परफेक्ट मॅच झाले सर.
तुझ्या तोंडात घालायचं तर आईच्या तोंडात घालतो बावळट काट्ट.
कोणते डोळे?
बस आता लय झालं.
हां.
कोणाला गप करतो का बरं? ए, कशाला हसते? गप ना तू बा.
बरं, सॉरी.
हरीश,
खा लवकर.
ज्या मॉडेलचे डोळे आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट झाला का? सांगतो सर, मी आणलेत फोटो.
तू खाऊन घे ना.
ओके. पण गावकरी आता जमले असतील, सो आपण त्यांच्याशी आधी बोलूया. Yes please. Paru,
खा लवकर, मला झोपायचं आहे तिथं. चला.
सो आपल्या प्रोडक्टबद्दल लोकांना तू सांगायचंस.